नमस्कार, आज मी तुम्हाला आफ्रिकेतल्या मलावी देशातून मी तुम्हाला हा माझा व्हिडिओ मी दाखवते आणि मी माझ्या मुलाकडे आलेली आहे, तिथून खेकड्याचं कालवण मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर चला आता आपण आज खेकड्याचं कालवण कसं करायचं ते बघूया. आणि आता हे खास खेकडे आणून ठेवलेले आहेत, कारण त्याला मम्मीच्या हातचे खेकडे खायचे आहेत आणि हे खेकडे खूप लांबून आणावे लागतात, जवळ मिळत नाहीत, त्याच्यामुळे यांना हे स्टोअर करावे लागतात. तर आता हे स्टोअर केलेले आहेत बर्फामध्ये, ते मी बाहेर काढलेले आहेत. आता हे साफ करून ठेवलेले आहेत, तरी पण मी परत साफ करते. आता हे बघा, एक एक खेकडा बघा केवढा आहे तो, मस्त खेकडा एक एक. ह्याचे डेंगे बघा कसले मोठे मोठे, एवढे मोठे खेकडे मिळतात इकडे. आणि आता आपल्याला हे कालवण करायचं आहे त्याचं. हे बघा, एक एक त्याचा पेंदा सुद्धा मोठा एकदम. आता हे साफ करते मी. आता हे साफ करून ठेवलेलेच आहेत त्याने आणून, पण तरी पण बर्फ होता ना त्याला चिकटलेला, तर संपूर्ण आता हे साफ करून घ्यायचे. हे बघा त्यांची नांगी बघा केवढी आहे मोठी ती. त्याचं हे सगळं केलेलंच आहे साफ, मला फक्त आता त्याला धुवायचं आहे. आता हा कांदा टाकलेला आहे मी. आता हे कांद्यानंतर आपण खोबरं टाकून घेऊया. आणि हे धने टाकून घेऊया. जेवढे धने घालाल ना तुम्ही तेवढे चांगले. आता हे चांगलं भाजून घेऊया आपण. हे बघा, आता हे खोबरं मी भरपूर घेतलेले आहे, कारण खेकडे मोठे आहेत ना आपले. आणि ह्या लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, ह्या आता टाकून घ्यायच्यात आपल्याला. हे आल्याचा तुकडा आणि चांगलं भाजून घ्यायचं. आता झालेलं आहे माझं, होत आलेलं आहे. हे बघा, आता झालेलं आहे माझं वाटणाचं झालेलं आहे. आता हे वाटण वाटून गार थंड करून घेऊया आणि वाटण वाटून घेऊया. आता मी याच्यामध्ये आता खेकड्याचं आता सुरुवात करूया आपण. आता हे तेल टाकलं आहे मी. आता आपण कांदा टाकून घेऊया. आता कांदा चांगला गुलाबी होऊन जाईल. आता कांदा लाल झालेला आहे. आता हे आपण मसाले टाकून घेऊया. तर 4 चमचे आपल्याला मसाला टाकायला पाहिजे. हळद टाकायची, आणि हा काळा मसाला टाकूया, म्हणजे गरम मसालाच आहे, काळा मसाला आहे हा, एकदम छान असतो, स्पेशल काळा मसाला. हे 2 चमचे टाकले. आता हे मिक्स करून घेऊया. आता याच्यात आपण खेकडे टाकून घेऊया. तर चांगले हे परतून घ्यायचे आपण. हे बघा, आता हे जे खेकड्यांचे बारीक पाय होते ना, त्याचं हे मी काढून घेतलंय ना रस, तो आता टाकून घेऊया.
Coconut water clean.
हे मी माझ्या व्हिडिओमध्ये खेकड्याचा संपूर्ण रस कसा काढायचा पायांचा ते सगळं दाखवलेलं आहे अगोदर. हे बघा, आता हे याचं मांस आलं बघा केवढं, नुसत्या पायांच्या रसाचं. आता हे 5 मिनटं तरी त्याचं चांगलं मांस असं दिसता आलं पाहिजे आणि नंतर आपण मग पाणी टाकायचं याच्यामध्ये. आता झालेलं आहे, आता याच्यामध्ये मी पाणी टाकते. आता यांच्या शेगड्या बघा, ह्या शेगड्या आता आपल्याला जमत नाहीत, त्या वेगळ्या शेगड्या आहेत त्यांच्या. आता याच्यामध्ये मी झाकण टाकते आणि आता याला उकळी येऊन देते चांगली. आता आपल्याला हे 5 खेकडे आहेत ना, त्या हिशोबाने आता भरून करायचे आहेत ना, तर हे बेसन घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये मी पहिला हळद घेते. आता पाव किलो बेसन टाकलं आहे, त्याच्यामध्ये आता 1 चमचा मसाला टाकूया आपण. हे मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचं आपण. आता ही कोथिंबीर टाकूया आणि हे जे वाटण आता मी करून ठेवलेलं आहे ना, ते टाकते थोडं त्याच्यात. हे आता आपण जेवढं 2 चमचे वाटण टाकून देऊया आणि आता हे चांगलं मी भिजवते. हे बघा, चांगलं झालं आहे, आता मिक्स करून झालं आहे. आता आपण खेकड्यामध्ये टाकून त्याच्यात टाकून घेऊया. आता या आपल्या कोकणामध्ये हे सगळं बेसन भरलेले खेकड्याचं कालवण खूपच आवडतं प्रत्येकाला आणि आपल्या मुलांनी हे लहानपणापासून खाल्लेलं आहे ना, त्याच्यामुळे त्यांना ते आवडतं. आणि परदेशात हे आता असं करायला मिळत नाही कधी. आता ही आई करते, मेन आई आहे ना. <laughs> आता माझं झालंय, आता टाकून घेऊया. हे बघा, आता मी 10 मिनटं झालेली आहेत आपली आणि आता हे खेकडे सोडते मी. आता ह्याच्यामध्ये मी मगाशी मीठ टाकलं नव्हतं ना, ते आधी टाकून घेते.
आणि हे खेकडे सोडून घेते. आता हे 5 खेकडे होतील संधी. तर 5 खेकड्यांना मला बेसन लागले पाव किलो. आता हे टाकले. आता याला आपण चांगले 5 ते 6 मिनिटासाठी चांगलं उकळून घेऊया. हे बघा, आता हे 7-8 मिनिटं झालेली आहेत. आता ते उलटं करायचं आहे आपल्याला फक्त. आता याच्यामध्ये वाटण टाकलं तरी चालू शकतं आपण. आता मी सगळं वाटण टाकून घेते याच्यामध्ये. तर सगळं वाटण टाकून जेवढं आपल्याला पातळ घट्ट करायचं आहे त्या हिशोबाने आपण बनवायचं. आता ते बघा, त्याला मी आता एवढं पातळ केलेलं आहे. आता जेवढं तुम्ही पातळ कराल ना तेवढं ते घट्ट होणारच आहे असे. आता ह्याला चांगले 5 ते 6 मिनटं परत चांगलं उकळून घेऊया आपण. हे बघा, आता माझं झालेलं आहे कालवण, खेकड्याचं कालवण. आता मी बंद करून टाकते गॅस आणि थंड करून घेऊया. आज मी तुम्हाला आफ्रिका देशात येऊन म्हणजे मलावी, आफ्रिकेतल्या मलावी देशामध्ये येऊन तुम्हाला मी खेकड्याचं कालवण करून दाखवलं आहे. तर ते तुम्ही नक्की करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.